सगळ्यात महत्त्वाची बातमी, मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी आमच्या थेट संपर्कामध्ये आहेत. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर त्यांच्याशी बातचीत करतायत, आपण थेट जाऊया.
नक्कीच नक्कीच आपण बघितलं तर म- मध्य रेल्वेकडून महा मेगा ब्लॉक घेण्यात येत आहे. तीन दिवसीय हा महा मेगा ब्लॉक आहे. आपण बघितलं तर C S T M T येथे छत्तीस तासाचा तर ठाणे येथे त्रेसष्ट तासांचा हा मेगा ब्लॉक आहे. आपल्याशी या संदर्भात बोलण्यासाठी रेल्वेचे सी पी आर आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. अ, सर, काय सांगाल, आज महा मेगा ब्लॉक घेण्यात येत आहे, अ, किती दिवसांचा असेल आणि काय कशा प्रकारे असेल?
हा जो ब्लॉक आहे तो ठाणा स्टेशनवरती त्रेसष्ट घंट्याचा एक ब्लॉक घेतला जातो आहे, ज्याच्यामध्ये ठाणा स्टेशनचा प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहा यांची जी विड्थ आहे, यांची जी चौडाई आहे ती वाढवण्याचं आपण काम करतो आहोत. याच्यामध्ये ही वाढल्यानंतर तिथे आपण लिफ्ट आणि एस्केलेटरची जी प्रोव्हिजन आहे ती करू शकतो, जी की प्रवाशांची तिथे खूप दिवसांची मागणी होती. आणि याच्यासोबतच याच्यासोबतच आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती छत्तीस घंट्याचा मेगा ब्लॉक घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकरा यांची लांबी आता सध्या असलेल्या अठरा कोचेसपासनं चोवीस कोचेसपर्यंत वाढवण्यात येणार आहे, ज्यामुळे जे लॉंग डिस्टन्सचे जे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांना याची मदत होईल.
तर या या मेगा ब्लॉकसाठी किती लोकल गाड्या आणि किती एक्सप्रेस गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत?
आजच्या दिवसाचं बद्दल जर बोलायचं झालं तर आजच्या दिवसामध्ये टोटल एकशे एकसष्ट लोकल गाड्या आणि फक्त चार मेल एक्सप्रेस ह्या रद्द केलेल्या गेलेल्या आहेत. याच्याशिवाय काही गाड्यांना आपण आज वेगवेगळ्या ठिकाणी शॉर्ट टर्मिनेट करतो आहोत, जसं की दादरमध्ये, ठाण्यामध्ये, पनवेलमध्ये, इवन नाशिक आणि पुण्यामध्ये. या पूर्ण पिरियडमध्ये तीन दिवसाच्या पिरियडमध्ये आपण नऊशे तीस लोकल कॅन्सल केलेले आहेत आणि सोबतच sixty seven mail express trains आपण कॅन्सल केलेले आहेत.
तर या मेगा ब्लॉकमध्ये नागरिकांचा काय फायदा होणार आहे, कशा प्रकारे फायदा नागरिक?
मी तुम्हाला जे आत्ताच सांगितलं त्याच्यामध्ये दोन्ही नागरिकांचा फायदा होणार आहे. सबर्बन ट्रेनच्या किंवा लोकल ट्रेनच्या नागरिकांचा ठाणे स्टेशनवरनं जे प्रवास करतात त्यांचा फायदा हो असा होणार आहे की त्यांना प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहा हा रुंदीकरण झाल्यानंतर तिथे एस्केलेटर आणि लिफ्टची सुविधा आपण प्रोव्हाइड करू शकतो. एक्झिस्टिंगमध्ये तिथे ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांची जी लांबी आहे, जी रुंदी आहे ती ॲडिक्वेट नव्हती, ती रुंदी देखील आपण तिथे वाढवू शकतो. आणि याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं जे ला पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत, ज्या मेल एक्सप्रेस आहेत, त्यांचे देखील कोचेस आपण वाढवणार आहोत.
तर आता तुम्ही फायदा देखील सांगितला, पण आज आज बघितलं तर नागरिकांचा त्रास देखील नागरिकांना सहन करावा लागत आहे, त्यासाठी तुम्ही काही वेगळे पर्याय निवडून दिलेत का त्यांना?
याच्यासाठी मी तुम्हाला जसं आत्ताच सांगितलं, बेस्ट आणि के एम टी, त्याच्यानंतर कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्याशी आम्ही बोललेलो आहोत आणि त्यांच्याद्वारे आपण याच्यासाठी ॲडिशनल ज्या बसेस आहेत किंवा ॲडिश बसेसच्या ज्या ॲडिशनल फेऱ्या आहेत त्या आपण चालवत आहोत ऑलरेडी.
सर, शेवटचा प्रश्न, नागरिकांना काय आव्हान करा?
नागरिकांना नागरिकांना आम्ही काल जे मीडियाकर्मींच्या थ्रू आवाहन केलं होतं त्याला नागरिकांचा एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. आणि आपण जसं पाहिलं असाल तर सगळ्या प्लॅटफॉर्मवरती नेहमीपेक्षा कमी गर्दी दिसत आहे.
तीच आमची आमचं आवाहन आणि रिक्वे विनंती आम्ही सगळ्या नागरिकांना परत एकदा करू इच्छितो की अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कृपया शनिवारी आणि रविवारी आता दोन दिवस आपलं हे सहकार्य चालू ठेवा आणि अत्यंत आवश्यक असल्याशिवाय घरा रेल्वेने प्रवास करणं टाळा. धन्यवाद.
ते होते आपले सी पी आर ओ, त्यांनी सांगितलं आहे आणि आव्हान देखील नागरिकांना केलेलं आहे, अत्यंत गरज असेल तरच प्रवास करा, नाही तर प्रवास करू नका, असं आवाहन मध्य रेल्वेकडनं करण्यात आलेलं आहे.